सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर कॅमेऱ्यामध्ये लोक आल्यानंतर त्याचे अलर्ट्स हे देखील मिळण्याची व्यवस्था आहे, ज्या व्यवस्थेमुळे आपल्याला एखाद्याचं लोकेशन शोधणं हे अत्यंत सोपं आहे. याच्यामध्ये आपल्या मेट्रोचे कॅमेरे इंटिग्रेट केले आहेत, रेल्वे स्टेशनचे इंटिग्रेट होणार आहेत, बस स्टेशनचे इंटिग्रेट होणार आहेत. त्यामुळे कोणी कुठेही असलं तरी देखील त्याच्यावर त्याला पकडण्याकरता किंवा त्याला शोधण्याकरता पोलिसांना अत्यंत महत्त्वाचा फायदा होणार आहे. जसं मी सांगितलं, खाजगी कॅमेऱ्याचं फीड देखील याच्यामध्ये इंटिग्रेट होत आहे आणि त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची चोरी झाली, काही झालं तरी त्या संदर्भात आपल्याला खाजगी सीसीटीव्हीतलं जे त्या ठिकाणी फीड आहे ते फीड देखील याच्या माध्यमातून इंटिग्रेट करून त्यातनंही आरोपी शोधता येणार आहेत. हे सगळं करत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याकडे कायदा आणि सुव्यवस्था जी आहे ती राखण्याकरता मग गणेशोत्सवाचं कधी प्रोसेशन असतं, वेगवेगळ्या प्रकारे आपल्याकडे दीक्षाभूमीवर मोठा उत्सव होतो, आपल्याकडे ताजबागचा मोठा उत्सव होतो, आपल्याकडे विधानसभा असते त्यावेळी मोर्चांचा रेकॉर्ड आपण तयार करतो, इतके मोर्चे येतात. या सगळ्यावर योग्य नजर ठेवता आली पाहिजे म्हणून आता ड्रोन कॅमेरे देखील इथल्या कमांड अँड कंट्रोल सिस्टीमशी इंटिग्रेट केलेली आहेत. त्यामुळे कुठल्याही मोर्चावर किंवा कुठल्याही अशा प्रकारचं जे एक लोक एकत्रित येतात त्याच्यावर ड्रोनच्या माध्यमातून नजर ठेवता येणार आहे. तिथे सगळं व्यवस्थित आहे की नाही, कोणी गडबड तर करत नाहीये, कोणी शिरलं तर नाहीये आणि एखाद्याने गडबड केली तर नेमकी कोणी केली हे देखील आपल्याला त्यातून समजणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात देखील आज मला असं वाटतं यातनं अतिशय चांगल्या प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था हा आपल्याला ही राखता येणार आहे.